President, head programming non fiction Amit Phalke आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचे निर्माते आणि लेखक SACHIN MOTE यांना व्यासपीठावर यायची
नमस्कार.
नमस्कार. मंदार जोशी, लेट आल्याबद्दल सॉरी. श्रेयस, कल्पेश, बाकी सगळी मित्रमंडळी, ज्यांना ज्यांना मी खूप वर्ष ओळखतो त्यांचं नावाने उल्लेख केला, पण सगळ्यांना खरंच मनापासून सॉरी. पावणे बारा वाजता गुगल सांगत होते वीस मिनिटात पोहोचेन, पण ते काही शक्य झालं नाही. दिली माझी सॉरी. सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत या अशा स्टेजवरती जिथे आम्ही सलग सहा वर्ष संपूर्ण महाराष्ट्राला, भारताला आणि जगामधील सर्व मराठी भाषा समजणाऱ्या, आवडणाऱ्या, कळणाऱ्या, बोलणाऱ्या, जाणणाऱ्या, ऐकणाऱ्या सगळ्यांचं मनोरंजन करतोय. तुमच्या सगळ्यांचं महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या सोनी मराठीच्या या स्टेजवरती, सेटवरती तुम्हाला सगळ्यांना पाहून आम्हाला सगळ्यांना खरंच मनापासून आनंद होतोय. अशी लंच मीटिंग I think hasya jatra चालू झाल्यापासून आपण कधी केली नाही, ज्यामध्ये सगळे कलाकार आज तयारी करतायत उद्याच्या शूटिंगची, रिहर्सल्स सांभाळून आज हा सगळा दिवस आपण एकत्र घालवणार आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना मनापासून मनापासून आभार. वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण इथे आलात. दोन तारखेला कालपासून रात्री साडेनऊ वाजता कॉमेडीची हॅट्रिक या नावाने पुन्हा एकदा हास्य जत्रा तुमचं मनोरंजन करायला सोनी मराठी वाहिनीवरती रात्री साडेनऊ वाजता सोमवार, मंगळवार, बुधवार चालू झालेली आहे. त्याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी हास्य जत्रेचे सर्वे सर्वा निर्माते, लेखक, वेबक्लाउडचे one of the founder member Sachin Mote यांना मी विनंती करतो. पण त्याआधी सचिन गोस्वामींची अचानक तब्येत काल संध्याकाळपासून थोडीशी बिघडल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो and we will wish him speedy recovery. Goswami sir, get well soon. Mote sir, hello.
Hi, hello hello. Sachin Goswami आपल्या कार्यक्रमाचे दिग्दर्शक आणि माझे पार्टनर, त्यांच्या आणि माझ्या वतीने मी आज बोलतोय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता अमितने सांगितलं तसं आपला नवीन सीझन सुरू झालाय आणि महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे हास्य जत्रेच्या सगळ्या प्रेक्षकांना गेले पाच सहा वर्ष सवय आहे की रात्री नऊ वाजता हास्य जत्रा सुरू व्हायची, तर ती खरं तर आता साडेनऊला आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सोमवार, मंगळवार बंद, बुधवार साडेनऊ वाजता सुरू झालाय शो आणि आठवड्याचे तीन दिवस असणार आहे. म्हणजे हास्य जत्रेच्या प्रेक्षकांना तर असं वाटतं की रोजच नवीन नवीन एपिसोड बघायला मिळावेत, पण आता नुकताच सुरू झाला आणि काल आलेल्या प्रतिक्रियांवरून लक्षात आलंय की प्रेक्षकही खूप काळ वाट बघत होते की कधी एकदा हास्य जत्रा सुरू होती. एका छोट्याशा इंटरव्हल नंतर आम्ही परत हजर झालोय. आमचे कलाकार विदेश दौरे गाजवून आलेत, अमेरिकेत जाऊन आलेत, लंडनला जाऊन आलेत, तिथल्या प्रेक्षकांना आनंद देऊन आलेत. त्यामुळे प्रचंड उत्साहाने आणि ऊर्जेनं हास्य जत्रा पुन्हा जोमाने सुरू झाली आहे. यावेळी अनेक वैशिष्ट्ये आहेत हास्य जत्रेची. तुम्हाला दरवेळीप्रमाणे नवीन नवीन सिरीजेस बघायला मिळणार आहेत. हास्य जत्रेतल्या अनेक पात्र आणि अनेक सिरीज तुमच्यामध्ये पॉप्युलर आहेत, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहेत. SAMIR CHAUGHULE असेल, PRUTHVIK PRATAP असेल, OMKar RAUT आणि सगळेच जण आमचे कलाकार हे वेगवेगळ्या ज्या सिरीज सादर करतात, मग त्याच्यात लोचन मजनू असेल किंवा इरसाल गावकरी असेल, आमची ग्रामसभा असेल, चर्चासत्र असेल, शंकर्या शितली असेल, लॉली असेल, हे सगळे सगळेजण परत तुम्हाला भेटणार आहेत. पण यावेळी त्या सिरीजमध्ये छोटे छोटे बदल पण बघायला मिळतील तुम्हाला, त्याच्यात काही कॅरेक्टर्स बघायला मिळतील. म्हणजे या सासू सुनांची सिरीज असेल तर त्या सासू सुनांबरोबर आणखी एक नवीन अट्रॅक्शन पण त्यामध्ये असेल. त्याचबरोबर काही नवीन कलाकार सुद्धा तुम्हाला यावेळी हास्य जत्रेच्या सीझनमध्ये बघायला मिळणार आहेत की जे तुम्ही ऍक्टर म्हणून इतर ठिकाणी पाहिले आहेत, पण ज्यांना विनोद करताना किंवा विनोदी मंचावर तुम्ही पहिल्यांदाच बघाल, त्यांच्यात एक वेगळं टॅलेंट तुम्हाला इथे दिसेल. म्हणजे <clears throat> Prajakta Chavan जी तुझं माझं सपानमध्ये पैलवान असलेली, म्हणजे पैलवान प्राजक्ता चव्हाण जी खरोखर पैलवान आहे आणि तिने एक नायिकेची भूमिका पण केली होती, ती तुम्हाला हास्य जत्रेमध्ये दिसेल. त्याचबरोबर अमृता देशमुख आहे, आणखीही अनेक कलाकार एक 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 तुम्हाला यामध्ये विशेष भूमिकेत चमकताना दिसतील. तर हास्य जत्रा नवीन दमाने, नव्या ऊर्जेने आणि खूप काही नवीन गोष्टी घेऊन येते, जी तुम्हाला पूर्वीप्रमाणेच आवडेल अशी आशा आहे.
खूप जणांना आपण म्हटलं की आवडता कार्यक्रम कुठला, तर आपण सगळेजण म्हणतो हास्य जत्रा, हे साहजिक आहे. पण मला आज या सेटवरती या सगळ्यांचं तुमच्याबरोबर कौतुक करायला ना खरंच मनापासून आनंद होतोय, कारण काही स्टॅटिस्टिक्स मी शेअर करणार आहे. तुम्ही इमॅजिन करा ह्याच्या पाठीमागे ह्या सेटवरती ह्या टीमनी घेतलेले किती कष्ट आहेत. काल जो भाग प्रसारित झाला तो हास्य जत्रेचा ओरिजिनल आठशे सदतीसावा भाग होता.
वा
आठशे सदतीसावा भाग म्हणजे काल कार्यक्रमामध्ये तिसरं ओरिजिनल स्किट जे सादर झालं ते पंचवीसशे पस्तीसावं स्किट होतं. पंचवीसशे पस्तीस स्किट्स यांच्या लेखकांच्या टीमनी लिहिणं आणि पंचवीसशे पस्तीस स्किट या सगळ्या कलाकारांनी त्या रिहर्सल्स करून परफॉर्म करणं, हा खरंच हळूहळू एका रेकॉर्डकडे जाण्याचा प्रवास आम्हाला दिसतोय.
वा वा वाव.
त्याच्यामुळे आज या पत्रकारांसमोर मला सांगायला खरंच आनंद होईल की SACHIN MOTE, SACHIN GOSWAMI, आमची सगळी सोनी मराठीची टीम, त्यामध्ये गणेश असेल, सिद्धगुरू असेल, अमित असेल, गौरी, ओंकार, हे सगळे मिळून आम्ही लवकरच हास्य जत्राचा जो सगळा प्रवास आहे त्याची कुठेतरी गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होतीये का ह्याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि I hope तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकरच गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम जो सलग गेले सहा वर्ष सात वर्ष एका वाहिनीवर चालू आहे आणि असा कार्यक्रम ज्याच्या टेलिव्हिजनवरती स्किट्स सादर झाल्यानंतर तीच स्किट पुन्हा लाईव्ह थिएटरमध्ये तिकीट काढून बघायला जी प्रेक्षक मंडळी येतात ते माझ्या मते मराठी भाषेमध्ये किंवा इतर भारतीय भाषांमध्ये आजपर्यंत झालेलं नाही. पण त्याची सगळी पडताळणी करून लवकरच आमची मनापासून इच्छा आहे की आम्ही वेलक्लाउडची टीम, सोनी मराठीची टीम तुम्हाला ही आनंदाची बातमी देऊ की hasya jatra Guinness book of world रेकॉर्डमध्ये पोहोचली.
क्या बात आहे. तर आत्ता मगाशी सरांनी सुद्धा उल्लेख केला तो म्हणजे आत्ताच विदेशी दौरा गाजवून आलेली आहे टीम. मला या आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना तुम्ही सांगावं की आत्तापर्यंत आपले साधारण दौरे किती झालेत, म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये तर आपल्या या कार्यक्रमाला भरभरून प्रेम मिळतच आहे, पण विदेशात सुद्धा आपले अनेक दौरे झालेत, तर त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
तो महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दिल्लीमध्ये, इंदोरमध्ये, बँगलोरमध्ये MHJ लाईव्ह आपण सादर केलं. पण त्याचबरोबर अमेरिका आणि कॅनडामध्ये सलग दोन वर्ष जवळजवळ तीस शोज, लंडनमध्ये शोज, सिंगापूरमध्ये शोज, दुबईमध्ये शोज, ऑस्ट्रेलियामध्ये पंधरा शोज आणि आता काही देशांमध्ये पुन्हा एकदा त्याचा सीझन टू ची बोलणी चालू आहे. तर आतापर्यंत MHJ लाईव्ह या कार्यक्रमाने परदेशामध्येच पन्नास पेक्षा जास्त शोज आणि ऑलमोस्ट नाईन्टी एट पर्सेंट shows हे हाऊसफुल तिकिटेड शोज सादर केलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या मंडळींसाठी एकदा खरंच टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण लाईव्ह ते स्किट परफॉर्म करताना आणि त्यांना बघताना जी मजा येते ती मी एक भाग्यवान आहे, मी खूप वेळेला ते अनुभवतो आणि तो एक इलेक्ट्रिफाईंग परफॉर्मन्स आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळी मंडळी MHJ लाईव्ह पुढच्या वेळेला असेल तेव्हा ते लाईव्ह बघायला नक्की या.
सर ते म्हणतात की आमची पण एक विदेशात टूर काढा, चालेल ना?
म्हणजे ते परफॉर्म करणार आणि आपण बघायला जायचं,
नाही, परफॉर्म तेच करणार, आम्ही एक प्रेक्षक म्हणून येणार.
चला करूया काहीतरी.
येस, धन्यवाद सर. मी तुम्हाला सगळ्या दोघांनाही स्थानापन्न होण्याची विनंती करते. आपण पत्रकारांबरोबर आता एक छान ऍक्टिव्हिटी करणार आहोत. तुम्ही सगळे हास्य जत्रा बघता का की नाही? थोडा थोडासा जोरात आवाज. तुम्ही सगळे फॅन आहात ना हास्य जत्रेचे? आज सोनी मराठी शोधणार आहे तुमच्यापैकी.